राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या आया बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, लफड करू नये कुणाशी, जीव घेऊ नये पतीचा, असं म्हणायची पाळी आली आज. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिल्यांदा मला हे निश्चित करायचं एका गोष्टीचा तुम्हाला सांगतो. ते मोबाईल उघडला ना, आता युद्ध चालू आहे सगळ्याला माहिती आहे. काही हिंदी काही मराठी, असे कुत्री कशी वाचा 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 बुखत येत, अशी दोन तीन अँकर येतात आणि अख्खं खोटं नाटक तुम्हाला सांगतात. कसं सांगतात सांगतो तुम्हाला. इस्लामपूरवर इस्लाम ते शहर आहे का त्यांचं, कराचीवर हल्ला, कराची ताब्यात, मिग फोर्टी आपले निघालं होतं फोर्टी कशाला, बॉम्ब टाकायला, अतिरेकी तळांच्या हल्ले करायला. आता कळतं, लक्षात घ्या का आपल्या देशात बऱ्याचशा गोष्टी कळतात अंतर्गत. यांनी लगेच सांगून टाकलं, तिथून प्रति हल्ला चालू झाला ना. यांना अक्कल पाहिजे, लाज लज्जा शरम विकून खाल्ली ह्या गोदी मीडियाने. काय सांगायचं तुम्हाला या कुत्र्या, ती तुम्हाला सांगतो, ती गडकरी आहे ना, ती मरणाचं रस्त बनवतोय आता हायवे बिवे. एखादा इतका मोठा तुरुंग टाकून ही सगळी बिया आतमध्ये जाऊन द्या, यांची लायकी नाही. ही देशद्रोही खरे हेच सगळ्यात एक नंबर काम केलं. आणि ह्याची मीडिया, ह्याची आर्मीची येते ना, त्यांची अपडेट येते, ते सांगतात काय झाले कसं, अख्खं खोटं नाटक. परराष्ट्र मंत्रालयात आपले जे सगळ्या प्रत्येक देशात आपले जे प्रतिनिधी असतात बसलेले, त्यांना शेवट सांगायला की हे काय चाललंय, म्हणजे आपल्या देशाची राहून इथं खाऊन आपलीच मारायचे का? हे असले मीडिया वय बेकारचोट. काय त्या मीडियाने आबरू आणले, आबरू यांनी अक्षरशः. काम सगळं व्यवस्थित चाललंय, चांगलं चाललंय, काय त्या खोटनाट्या बातम्या द्यायची गरज आहे का मला सांगा तुम्ही? बातम्या यांनी कुठल्या दिल्या पाहिजेत? काल तर तीन मुस्लिम जवान ठार झाल्यात, आपले पण युद्ध येते आहे, त्यांची त्यांची दहा मिली तर आपले एक्कावन्न मारणार, लक्षात घ्या. मग त्यांना श्रद्धांजली किंवा ते कुठे शहीद झाल्या ते आपल्या जवानांसाठी आपण काम करतो ना. इकडून विमान निघालं बघा, मग तिकडून ते सावध व्हायला का? मुंबई हल्ल्याच्या वेळेस पण हेच झालं. त्या मीडियाने इतकं हे ते मीडियाचं कव्हरेज पाहून कुठं हे आता कमांडो उतारले हे केले, हे पाकिस्तान ब मध्ये बघून ते त्यांचे ते I S I ना, तिथून अतिरेक्याला फोनवर सूचना देत होते, आता हे आल्यात ते आल्यात, याला म्हणतात बाई मीडिया. हां, तुम्हाला सांगतो वल्या फोकाने टिरी आणल्या पाहिजे यांच्या, का त्या बाया बिन त्या गडीब काय तिघं तिघं संगच क्षेपणास्त्र कसं टाकतं तसं आपल्या डोक्याला त्यांनी हाड्या करून टाकला राव पार. अजिबात बघू नका त्यांची चॅनलच बघू नका. हां, ते रवीश कुमार बघा, जे खरं बोलतंय ते बघा, राहुल कुलकर्णी बघा, काय खरं नाही, सगळा लबाडाची दुनिया झाली या. आणि मिसगाईड करायचं लोकांना. पाकिस्तानला असं वाटतंय की भारतात राहणाऱ्या मुस्लिमांनी म दंगे चालू करावेत, जिहाद पुकारावं, अमकं तमकं, असं काय होत नाही, होणार पण नाही. देशभक्त जे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ते प्राणपणाला लावून पण लढतायत तिथं. आणि इथं बी काही प्रॉब्लेम नाही कुठं, सगळी एकजूट आहे, देश एकजूट आहे, सर्वजण देशाच्या पाठीमागं, देशभक्ती आपल्या आर्मीच्या पाठीमागं उभा आहे, तशी त्यांनी काळजी करू नये. आणि चार दोन आंडाळलेली, इथं आंडाळली पार्टी, चार दोन आहेत पाकधार्जिनी, पार आंडाळ्यात गप बसल्यात ते आता सध्या, त्यांना माहिती आहे डायरेक्ट खकाना केला जाईन जर हिथं वळवळ केली तर, असा विषय. ते का तर मीडियाचं पण आपण हे करू, आपल्या स्टोरीकडे डायरेक्ट जाऊ. बीड, बीडमधील आष्टी, आष्टी तालुका आहे आणि आष्टी तालुक्यातलं कासारे नावाचं गाव, त्या ठिकाणी घडलेली घटना. दिनेश शेवाळे. आता बघा विषय आणि परिस्थिती एवढी न गंभीर झाली आहे सध्या की तुम्ही ह्याच्यातून फक्त एकच घ्या की एक जीव कशामुळे गेला आणि ह्याच्यातून काय करता आला असतं, एवढं तुम्ही नुसतं ऐकलं ना आणि मला एक लाईक दिला तरी लय झालं, डोक्यावरून पाणी झालं. हा बस. हा दिनेश शेवाळे जे त्याच्या डोक्यात तीन साडेतीन एकर जमीन होती, त्याच्या डोक्यात असं होतं किंवा शेतकऱ्याला कोण पोरगी देत नाही, शेतकरी शेतकऱ्याच्या बोकांडी बसायला लागलाय. आप तुम्ही कोणत्याही जातीचे असा, कोणत्याही धर्माचे असा, मुलींची संख्या कमी झाली, मग आपला वंश वाढावा, एक आपला प्रत्येकाला अधिकार आहे ना सुखी होण्याचा, लय भीषण परिस्थिती आहे. तर त्याने म्हणलं आपल्याला नोकरी केली पाहिजे. शिकला, ग्रॅज्युएट झाला, नोकरीसाठी दोन तीन वर्ष, आणि शिकलेल्या माणसाचा हमेशा तुम्हाला सांगतो वय थोडं वाढतंच नाही म्हणलं, शिकायला म्हणजे वेळ जातो. ती शिवाला आणली, नोकरी काय लागाना, आयला म्हणलं आपलं गड्या आपला गावच बारा, शेती चालू केली, थोडी अत्याधुनिक प्रकारची चालू केली. नुसती गहू, ज्वारी, बाजरी, कापूस हे न करता थोडं द ड्रिपवर खतं पाणी देऊन एखादं मार्केट शोधलं, तिथं काय आपल्याला, आणि कष्टाची तयारी होतीच. हा दिनेश शेवाळे कष्ट करायला लागला, निर्व्यसनी गडी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो भजन कीर्तन आध्यात्मिक टच असलेला. आणि अशा मुलाला आता बर एखादा माणूस असा बी असतो, नुसतीच पैसा बघून पुरी देणारी लय असली तरी एखादा असा असतो की किती पैसा असला तरी ह्यांनी उद्या बायावारी उंडा उधाळला तर, ह्यांनी उद्या दारूवारी उधाळला तर काय सांगता येत नाही. त्यापेक्षा होत करू मुलगा बघा की जे करून निर्व्यसनी आहे, होत करून आपल्या पोरीला सुखी ठेव. त्या एक जणांनी मुलगी दिली, पोरीचं नाव रुपाली. आता ही रुपाली जशी नांदायला आली तर ज्याचा त्याचा एक स्वभाव असतो तुम्हाला, आणि स्वभावाला औषधच नाही काही म्हणा. ही रुपाली थोडी पुढच्या डब्यातली बाई, पण पुढच्या डब्यातली म्हणजे कसं उत्तराला प्रत्युत्तर देणे, थोडंसं होतं संस्कारात अनबॅलन्सिंग झाल्यावर तसं होतं. थोडी तापट स्वभावाची, थोडी रागीट स्वभावाची, आणि जे पाहिजे ते लगेच मिळवून खाणारी. म्हणजे त्याला समजा वाटलं आज शिराच करायचा, ती कोणाला ऐकणार, ती शिराच करून खाणार. मला वाटलं मेरे मन को भाया मैं कुत्ता काटके खाया, अशा स्वभावाची ह्याला वाटलं. आणि हा दिनेश बरोबर उलट्या स्वभावाचा, तो उलटा म्हणजे कसा, डोक्यावर बर्फाचा खडा, हुशार व्यक्तिमत्व, आपल्याला चार पैसे कसे मिळत्यान, प्रपंच तो टिकला पाहिजे. दोन चार वर्ष त्या ह्यांची गेली बा, पाच सहा वर्ष गेली. सहा वर्षात त्यांना सोन्यासारखा एक मुलगा झाला, त्याचं नाव तन्मय, चार वर्षाचा होता तो. तोपर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं, काय प्रॉब्लेम नव्हता. आता अचानक ही जी रुपाली आहे, हिला स्वतःला असं जाणवायला लागलं, हिला स्वतःला की हा नवरा माझी शारीरिक भूक हा मला सॅटिस्फाय करू शकत नाही, समाधानी करू शकत नाही, किंवा मी जो परमोच्च बिंदू गाठल्यानंतर जे सुख मिळतं ते त्याच्याने होत नाही, असं तिला त्याच्यात कमतरता शोधायला लागली नवऱ्यात. मग नवरा शिवटून आणायचा ना, गांजलाय ना, शिवटून आणायचा. हां, त्याला शंभर रुपये आहेत, त्याच्यासाठी एवढी टोकाची भूमिका घेण्याची गरज नव्हती. पण ते मोबाईल दलिंद्र हातात, ती बघणार कुणी कुणाचा मेळ नाही राहिला. आता बापाला आणि आईला बी कुणी मोजीत नाही, सासू सासरे तर फेकून दिले बाहेर, त्यांचा काही विषयच नाही. हां, त्यांना काय केलं कोणासाठी किती आयुष्य गा घातलं, काही कुणाला घेणं देणं नाही. काळ असा चाललाय. ह्या जगात जगायचं असेल तर थोडं काळजाव दगड, जास्त भावनाशील माणसाचं जगणं नाही आज. हा, थोडा निबार काळीज करा, तुम्हाला सांगतो. जी वस्तू मिळत नाही ती हिसकून घेण्याची तयारी ठेवा आजकालच्या जगात. तुम्हाला फोकाट कुणी कुणाला देत नाही. हा झालं बाबा, तिने डोकं असं लावलं की आजूबाजूला नजर फिरवायला सुरुवात केली की बाबा आपण जर असं फिरून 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 जर जाळं फेकलं तर मासा गावतोय का. पण तिथे बी चॉईस अशी होती, फिरून फिरून नजर टाकली, म्हातार कोतार नको. फिरून फिरून जाळं टाकलं, निम्मे अर्धे दाढे फेकलेला, निम्मे अर्धे काळे पांढरे झालेला नको. का प्रॉब्लेम टायमिंगचा आहे ना. मग कवळं केरळ एखादं गावत आहे का, गावलं ना एकवीसचं. त्या एकवीस वर्षाचा अक्षय पठारे नावाचा पोरगा, जवळपासच राहणारा, पण पोरगा दिसायला स्मार्ट असतात. मुलं बी सुद्धा काय काय लय स्मार्ट असतात. आपल्याला वाटतं आयला हा एखाद्या पिक्चरमध्ये पाहिजे होता, हा हिरोसारखा दिसतो, टापटीप राहणीमान दिसायला देखला नाक्षार एकदम देखना पोरगा एकदम अक्षय पठारे. त्याच्यावर जाळं टाकलं, जाळं टाकलं की ती गुंतलं. आता ती पोरांचं कसं असतं थोडंसं, आणि हिचं वय तसं बघा तर चोवीस पंचवीस, आणि तिचं त्या मुलाचं वय एकवीस, हां छत्तीस सदतीस वय होतं नवऱ्याचं. फरक असतोच हो, नाही म्हणलं तरी शेवटी काळाचा महिमा आहे, निसर्ग आहे सगळा विषय.
काही गोष्टीचा अवलंब केला तर माणूस सत्तरव्या वर्षापर्यंतसुद्धा कुठल्याही स्त्रीला समाधान ठेवू शकतो. पण त्याची टेक्निक मी सांगतोच, आत्ताच सांगतो. ह्या स्टोरीत पुढं काय झालं बघू. ती पोरगं कटावलं बघ, ते कटावल्यावर कसं आहे, हिचं जे राहणीमान आहे, आता हे हे ठराविक गोष्टी अशा असतात की निसर्ग बघा कसा आहे, फुल आहे ना फुल, धोत्र्याचं फुल घ्या, त्याच्यावर कधी मधमाशा येऊन गोंगत नाहीत का, त्याला उग्रवास असतो. बाई जेवढी गाणारडी राहीन, जेवढी बेकार राहीन, ती डोक्याला ते पार केसाला तेल नाही, काय डोळ्यात चिपडं, काळकाटलेली साडी, चांगल्या चांगल्याचं हात्यार खाली पडतं ते तुम्हाला असलं बघितलं. पण एखादी बाई कशी असू द्या, चांगली मध्यम दिसायला देखणी, टापटीप राहणं, वेलवेटचा ब्लाऊज घालणं, दंड अख्खं मोकळंच, क्वचित काकसुद्धा मोकळी, प्रेस केलेली साडी, त्याच्यावर मारलेला सेंट, कोरलेल्या बोवया, रंगावलेला चेहरा, लाला होटाला लाली, ही लय लप लप ही दुनिया लई चित्र आहे. ह्याच्यात तुम्ही फक्त सावधानच काम करायचं, बाकी डोकंच लावायचं नाही, नाही तर तोंड असून तुम्ही गेलाच म्हणून समजा. हे असं केलं ना, हे झालं आकर्षक फुल, ते गुलाबाचं फुल. मग त्याच्यावर काय होतं, ते बौर म्हणजे मधमाशा ही कसं येतात लगेच का, त्यात सुगंध आहे, दुनिया आहे दारी. ही ॲक्टिव्हिटी म्हणजे ही जी सुंदर दिसणं आहे, अशा प्रकारचं ती टापटीप राहणं आणि रुपाली शेवाळ्याचं एक तर गुतलं बा. ते गुतल्यावर कधी नवरा शेतीत असतो, काम करतो, त्याला म्हणली कधी मदत बिदत करत जा माणसांनी, हां मदत करणं चांगलं असतं. म्हणला वहिनी मी कुठं नाही म्हणले, तुम्ही काही काम. मग त्यांनी दिला फोन नंबर. मग ह्याची किरकोळ कामं त्या आधी सांगायची. फिल्टरचं पाणी कॅन संपले पाणी आणता का, ते रानात येत काम करतात, भाजी घेऊन या किंवा काय घेऊन या, आज अंडीच घेऊन या, रविवार असला तर चिकनच घेऊन या. हे असे प्रकारची किरकोळ कामं करता करता त्याची घरात येणं जाणं चालू झालं. घरात येणं जाणं चालू झाल्यानंतर हिनी ट्रॅपला गुतावला बरोबर. ती लवचुंबक आणि ब्लेड पान, हा मध्ये कागद ठेवा तुम्ही, पेपर पेपरचा कागद ठेवा, लवचुंबक इकडं पेपरचा कागदमध्ये असला तरी ब्लेड पानाला ती लवचुंबक वडीत बरं का. खरं आहे, निसर्ग आहे हा. ते सजातीय विजातीय ध्रुव असतात त्याच्यावर, तसंच ही वासना. तसं आपण कोणाची तरी बायको आहे, नीतिमत्ता, आपल्या बापाचं नाव, हे सगळं सोडून इशीला टांगून या बाईनी एवढं सगळं मध्ये असताना सुद्धा त्याला ओढला. रंगारंग कार्यक्रम चालू झाला. आता ही बाई म्हणजे काही एक मुलगा होता चार वर्षाचा, जमीन आधीच नांगरलेली होती, चालू असावं, फक्त ये नांगर बदलायचा होता आणि याने नांगर बदला, नवा कोरा नांगर, ट्रॅक्टर बी नवा, ब्लॉक पिस्टन बी नवा, ऑइल बी नवं, सगळंच नवं. खसा खसाच त्याला काय थावा, उलथाच पडायला लागला डायरेक्ट. म्हणजे जमीन अशी उलथी पडते तास आणलं की. हां, पहिला ट्रॅक्टर थोडा जुना होता, असा होतो.
इतकी खुश झाली बाई, लफडं चालू झालं. यांना माहीत नव्हतं की पुढं काय होणार आहे, हे काहीतरी होतंच. आता ही घटना थोडीशी अशी भयानक आहे की ह्या गोष्टीची कुणकुण शेजाऱ्यांना आधी लागली. आईला बया, आणि शेजारी बाया बसणाऱ्या असतात काही, मिस्त्री लावता लावता एकमेकाच्या घरावर नजर असते. बारा वाजता आत गेलाय, दीड वाजता माघारी आलाय, दीड तासात काय काय होऊ शकतं. बायाला चित्र तुम्हाला सांगतो. मग त्यांनी फुकाट असा बोबाटा करायला सुरुवात केली, नवऱ्याला सांग, ह्याला सांग. कुणीतरी ह्या नवऱ्याला तिच्या दिनेशपर्यंत हे विषय गेला, तो थोडा सावध झाला. म्हणून नेमका काय विषय आपण बघू. त्यांनी स्वतः खात्री करून घेतली. आता ह्याच्यात काही पुरुष असे असतात, लोक होतं हात्यार उचलत्यात, कोराडीने मारणार, कोयत्याने मारणार, रक्ताचा चिखोल करणार, खलास करणार, अशी काही आहेत बरं का. काही जण नुसती दूप ठेवून काढणार, काळीनळी करणार, हा तोंड सुजणार, अशी बी काही आहेत. माणूस बदलला की डोकं बदललं. पण हा जो दिनेश हा प्रमाणापेक्षा हुशार आणि शांत होता. त्याला वाटलं मी जर अति काही केलं, यांचं मर्डर जर करून टाकलं तर माझ्या पोराचं काय होईल, मी गेलो आत तर. त्याचा जीव त्या पोरात गुंतला होता. त्यांनी परिस्थिती हँडल करायचं ठरवलं. बायकोला आधी त्यांनी घेतली. ती ती काय अशी प्लीज तुम्ही परपुरुषाशी संबंध नका ठेवू असं नाही म्हणत कोण. म्हणला तुझं लई थेरं वाढल्यात म्हणला. त्यो बघितला मी अक्षय बाहेर निघताना घरातून, हा नीटनीटके घालायचे म्हणला तू, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही तसं. तो आपला हग्यादम देत होता. ही म्हणली आधी स्वतः सुधारायचं, स्वतःचा झालाय गळाटा, हा टिंब टिंब मध्ये नाही गु आणि लागल्या कावल्याला आमंत्रण द्यायला. ती बाई लागली उलटीच बोला, कारण ती बोलायच उलटी होती. मग आईला मला हिथं माझा सातबारा काढायला लागली. आतल्या आत मनात म्हणला म्हणला शेवटची वॉर्निंग आहे, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही, असं नाही तसं नाही. पोकाळ दम दिला ना आपला गेला निघून तिथून. तो पंटर त्यांनी आक्षेपा काढला, मला सगळं कळलंय, डायरेक्ट तुकडं तुकडं करीन, तुला फक्त शेवटची वॉर्निंग द्यायला आलोय. माझ्या घराच्या आतमध्ये शिरायचं नाही, माझ्या बायकोची कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाही, बोलायचं नाही, नाही तर माझ्याशी गाठी. तो अक्षय त्यापेक्षा हुशार. म्हणलं हे बघ भाऊ, मी पुरुष आहे किंवा मी काही करीन, एका हातानं टाळ्या होत नाही. तू आधी तुझी बायको सुधर, तुझी बायको तुझ्या ताब्यात नाही, तू मला कोण दम देणारा? खबरदार मला आपलं नाव घेतलं तर. तुझी बायको सुधरव तू, मला काय गरज पडली नाही, मला आखा आष्टीची आष्टी तालुका मोकळा आहे, मग आता मी काय करीन? तुझी बायको बोलावती म्हणून मी जातो, मग खबरदार एकदा आलाय, परत जर मला काय म्हणला ना तर तुझीच खांडोळी करीन. ते ही बद्दल आहे का? म्हणजे ती बायको ऐका ना, ह्यो ऐका ना, मला काय करावं अवघडच आहे. पण त्याला ती अन्न पाण्यावरती आणि असं ही परिस्थिती फार भयानक असते, मेंटली प्रेशर असला ना लय अवघड.
त्याला खालतीवरती सुचना. स्वतःच्या भावाकडे गेला तो दिनेश. भावाला म्हणला, आयला ही बायकोनी शेण खाते बाहेर आणि हे काय चांगलं नाही, मला तर लय टेन्शन आलं, बाखर गोड वाटाणा काय होणार, काय करावं काय. मला नाही नाही आम्ही समजून सांगतो, असं करतो. असं भावाभावाचं बोलणं झालं. याच्यानंतर काही काळ निघून गेला दहा पंधरा दिवसाचा. यांचा बी गॅप पडला बरं का, एवढा लाथाड झाल्यावर म्हणले थांबा, वातावरण लफड्यावर लय हुशार राहत्यात, कधी गॅप टाकायचा आणि कवा एकमेकाला भिडायचं त्यांना चांगलं माहीत असतं. हां, त्यांनी गॅप टाकला. मग सहा तारखेला, आत्ता गेली सहा म्हणजे सहा मे दोन हजार पंचवीस झाले असत्याच पाच सहा दिवस. सहा मेला बारा सव्वा बाराच्या आसपास या रुपालीनी फोन केला बा ठोक्याला, ठोके ठोकेकरला, प्रियकर नाही ठोकेकर, ठोकेकरला फोन केला. ठोक म्हणली अरे काय इतका मोठा गॅप, मला विरह सहन होत नाही, हां होऊन जाऊन दे एकदा, त्याला काय तर वन्स मोर वन्स मोर म्हणलं तुम्हाला I am ready, I am always ready, तुम्हाला माहीत नाही इंग्रजी कळायचं नाही तुम्हाला, मी कायमस्वरूपी तुमच्यासाठी तयार आहे म्हणला. एक वाजता गडी घरात शिरला बा, एक वाजता गडी घरात शिरला की कुणीतरी फोन करून आपलं नुसतं लोकसभा एवढं काम लय भारी करतो, फक्त आग लावून द्यायची, डोंबाळा झाला की पळून जायचं लांब, संपला विषय. आईला म्हणला त्याला मस्त सांगितलं होतं तो, पण ती गेले बा आतमध्ये, कारण कॉल डिटेलचा डाटा सगळं सांगून जातो काय विषय, की ते तावा तावानेच आलं बा. आला आता ते रानातून घरी यायला यायला तर टाईम लागला थोडा, अर्धा पाऊण तास झाला. शिव घरात एंट्री हाणायला तर पोरगं बघितलं तर पोरगं बाहेर, चार वर्षाचं पोरगं दुकानावर तिथं दिसलं खेळताना, पोरगं त्याच्यात बाहेर काढून त्याला काय दहा रुपये दिले की बॉबी घे, बिस्किट पुडा घे, बस खात तिकडंच, लगेच येऊ नको, संपला विषय पोराचा. ते तसा आला तसा लगबगीने ह्यो अक्षय तिथून जाताना याला बघितली, नजर नजर झाली, तिथून जायला दिसला, जाताना दिसला, याने पटकुनी घरात गेला. बायको साडीच्या नाही का त्या अशा मिऱ्या करीत फिटलेली साडी, ती खेळ झाल्यानंतर ती साडी बिडी फिटते बऱ्याच वेळा, ती लफड्यावाल्यांचं लय अवघड राहतं, तुम्हाला आतलं कळायचं नाही, तर ती सावरायला टाईम लागतो. मग ती साडी निश्चित होती, याला सा ओळखून घेतलं काय झालं असं विषय. म्हणला तुला सांगून ऐकणार नाही, तू ऐकण्यातली बाई नाही, आणि बाहेरच्याला माझंच धड नाही तर लोकांना सांगू का उपयोग आहे. त्या रागाच्या तडाख्यात त्याचा विचार करण्याची क्षमता संपली, त्याने चुकीचा निर्णय घेतला, चुकीचं पाऊल घेतलं, पाऊल उचललं. एक्स वाय झेड नावाची कीटकनाशक होतं, कपाशावरची म्हणजे बोंडातली आळीसुद्धा मारतं ते गॅस पॉयझन, भयंकर विषय. ते एक्स वाय झेड नावाचं औषध घेतलं, गाठागाठ त्याच्याबरोबर अख्खं चारशे एम एल एवढं आणलं, ते पडलं खाली, त्याला चक्कर आली, कसं तरी व्हायला पडलं खाली. तुझ्यामुळं मी मरतो, तू जग कशी जग, मीच राहत नाही आता, असं नाही.
बावलाट हे दिन्या, याला अक्कल पाहिजे. अरे तिला घटस्फोट दे, तुझ्याकडे जमीन आहे, रोज तुपाचा शिरा करून खा, पोरगा कोर्टाकून ताबा घे, हिला सोडून दे ना, तू काय तोंड वासून जातो. असे अनफिट लोक सुद्धा समाजात आहेत. आत्महत्या करणाराचं कधी समर्थन करायला तुम्हाला सांगतो, आत्म्याची हत्या करतो तो. हा, आणि त्याचा आत्मा जोपर्यंत त्याचं मरण लिहिलेलं असतो तोपर्यंत भटकत राहतो अक्षरशः. आत्महत्या कधीच करू नका, माझी तुम्हाला हात जोडून विनंती. ती पडलं, चक्कर आली, त्याला काय सुधारणा काय होणार, बायाने काय करावं. हा, बायाच कामले गादा. ह्या रुपालीनी मस्तपैकी दाराला कडी लावली, बाहेरून ओढून घेतलं नुसतं, कुत्रं बित्र माझा रात जाऊ नये म्हणून नवरा तडफडतोय. त्या कंडिशनमध्ये सुद्धा त्याला एक पंधरा वीस मिनिटात जर हॉस्पिटलमध्ये अर्धा तासात नेला असता पोरगा वाचला असता हा दिनेश. बाया तिथून निघाली, थोडं लांब अंतरा मैत्रिणीच्याकडे गेली, आले गप्पा मारायला, आणि दरवाजाकडे लजर तिथून अडीच तास बाई तिथं दीड वाजल्यापासून साडेचारपर्यंत बाई, पाच वाजेपर्यंत बाई गप्पा मारीत बसली. नवरा तडफडतोय, आचक्या मारतोय, तोंडाला फेस. ही वय लग्न पद्धती आपली, ही बदलाय पाहिजे कुठंतरी. तिथं मारली, पाच वाजता आली. पाच वाजता आल्या तुम्हाला माहिती आहे काय होतं, बाया काय करून घेतलं त्यांनी, असं तसं केला आरड चालू. आता हे सगळे लोक गोळा झाली तर बॉडी डेड झाली, ती पी एमला नेली त्यांनी. भावाला कळलं त्या दिनेशच्या की असा विषय चालला होता. पोलिसांना त्यांनी लेखी तक्रार दिली की ही आत्महत्या नाही साहेब, अशी प्रकारचा विषय असा आहे की ह्या दोघांचा अनैतिक संबंध होतं, यांच्या अनैतिक संबंधाला समज देऊन यांनी न ऐकल्यामुळं कंटाळून हात आत्महत्या केली, विष प्राशन केलं, आणि ह्याला ही बाई आणि हा अक्षया ही दोघं जबाबदारी असं लेखी. पोलीस बीडचं आता बऱ्यापैकी काम चांगलं करतंय, ध्यानात ठेव. वाईट काळ होता गेला निघून समजा. हा, म्हणजे त्यांनी सदर आता तक्रार घेणं गरजेचं आहे. आणि सुरेश धसचा एरिया शिवाय हा तिथं त्या ठिकाणी पोलिसांनी योग्य प्रकारचं काम केलं आणि आत्महत्येस प्रवृत्त करण्याबद्दलचं कलम टाकून या दोघाला अटक केली. ही सन्मानाची बाब आहे, चांगली बाब आहे. आता रिझल्ट यायचा तो आला, तो विष वगैरे सापडलं ते म्हणजे पी एमचा रिपोर्ट, काल पी एमचा रिपोर्ट आला आहे. आता ह्यांना रिसर अटक केली, काय होईल भविष्यात तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये बऱ्याच अंशी अशी शक्यता आहे, पाठपुरावा केसचा व्यवस्थित झाला नाही तर भविष्यात संशयाचा फायदा घेऊन ही दोघं पण सुटायची शक्यता जास्त आहे. पण ह्या कोर्टात जरी ते सुटले तरी नीतीच्या कोर्टात शंभर टक्के त्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे. मला एखादा गुन्हा घडला की लगेच कळतं की भविष्यात पुढं काय होणार आहे त्याचं. हा कायद्याचा काय त्रुटी आणि फटींचा आधार घेऊन सुटणार, एवढं मात्र तुम्हाला गॅरंटेड सांगतो. ह्या प्रेसचा न, खोट्या नाट्या युद्धाच्या बातम्या देणाऱ्या मीडियाचा जाहीर निषेध करून आजचा भाग संपवतो. रामकृष्ण हरिमाऊली.